जयप्रकाश दांडेगावकर हे काटकसरीचे नेते असून त्यांना जनता भरघोस मतांनी निवडून देईल यात शंका नाही. त्याचप्रमाणे ते शरद पवार साहेबांच्या निकटचे नेते असल्यामुळे भविष्यात त्यांना नक्कीच मंत्रिपद मिळेल, असे प्रतिपादन खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी आष्टी या ठिकाणी कार्यक्रमात बोलताना केले आहे.
म्हणजे दौंड तालुक्यातल्या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. मतदारांनी, मतदार हा राजा आहे, तो काय आता कोणाचं ऐकणार नाही. एकदा त्यांनी ठरवलं ना की असं असं करायचं तर तो कोणाचं ऐकत नसतो. हे लोकसभेला आमच्यासारख्याला कळालेलं आहे. लोकसभेला त्यांनी दाखवून दिलं की नाही, मी आता आणि आमदार राहुल कुल आम्ही दोघं एकत्रित होतो की नाही. मग आम्ही दोघं एकत्रित असूनसुद्धा म्हणजे लोकांनी काय केलं, सत्तावीस हजाराचं लीड खासदार सुप्रियाताई सुळेंना दिलेलं आहे. याचा अर्थ लोकांना जे झालं आहे ते मधलं प्रकार पटलेला नाही आहे आणि माझ्यासारख्याला तो पटला नाही. मी अनेक वेळा आपल्याला त्या संदर्भात बोललेलो आहे. मी पवारसाहेबांची दिलगिरी व्यक्त केलेली आहे की आमच्याकडून चूक झाली, आता परत ही अशी काही चूक होणार नाही आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्यामध्ये भाजपचं जे सरकार आणि त्यांनी जो उत्मात केलेला आहे तो उत्मात लोकांना कुठल्याही परिस्थितीत भरून काढायचा आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये पाच वर्ष काम करेल, त्याच्यामध्ये कुठेही दुमत नाही आहे. कारण काँग्रेस असेल, उद्धवजी ठाकरे साहेब यांचा पक्ष असेल, हे सगळे पवारसाहेबांना खूप मानतात आणि खूप त्यांचा सल्ला घेऊनच सगळं कामकाज करतात, हे मी अनेक वर्षे पाहतोय. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनीसुद्धा गेली चाळीस वर्षे पवारसाहेबांच्या बरोबर राहिलो आहे. मध्यंतरी काही थोड्याफार गोष्टी झाल्यात, पण ते आता सगळ्या संपलेल्या आहेत, आता तो काही विषय राहिलेला नाही आहे. म्हणून या उद्याच्या निवडणुकीमध्ये दौंड तालुक्यात सुद्धा म्हणजे जनतेचा फार मोठा रिस्पॉन्स आहे. कालच मी कोल्हे साहेबांची सभा पाहिली, म्हणजे चोवीस तास फक्त त्यांनी अगोदर कळवले, म्हणजे आदल्या दिवशी साडेसातला कळवलं आणि दुसऱ्या दिवशी साडेसात आठ वाजता, साडेसात वाजता नाही आठ वाजता सभा होती. तर त्यांना यायला उशीर होत होता म्हणून त्यांनी मला फोनवर कळवलं की मी एखादे स्पीकर ते काय मोबाईल असं करून ते हे करतो म्हणले, परंतु ते बरोबर आले आणि अर्धा तास बोलले, भाषण केलं, पण ती गर्दी पाहून ते म्हणले चाट झाले. त्यांनी मला सांगितलं की एवढी प्रचंड गर्दी आज माझ्या आठ सभा झाल्या, पण सगळ्यात मोठी गर्दी आज तुमच्याकडे पाहायला मिळाली. ते म्हणलं, मग त्यांना मी म्हटलं दोन दिवस जर तुम्ही अगोदर सांगितलं असतं मला त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी झाली असती. हे लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. लोक कोणाचं आता ऐकत नाही, पुढ्यांचं तर बिलकुल ऐकत नाही. लोकांना जे मनात आहे तेच करून दाखवतात आणि म्हणून ते उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोक तुतारी वाजवणार माणूस याच्या पुढचंच बटन शंभर टक्के दाबणार, ही मी गॅरंटी तुम्हाला देतो.
विरोधकांकडून विकासाचा मुद्दा केला जातोय, आम्ही विकास केला म्हणून लोक आम्हाला मतदान देतील.
मग मी जे आता भाषणात भाषणात मी सांगितलं आहे, काय सांगितलं आहे की बाबा जो विकास केला असेल तर त्यांनी एखादं काम दाखवावं.
का खरा विकास झाला?
मी जशी सांगितली माझी कामं, तुम्ही ऐकली असतील ना माझी कामं, मग ती कामं जी केल्या तसं एखादं काम त्यांनी दाखवावं, सांगावं की हे ठळक काम आहे, हे मी केलं आहे. मी तर दहा बारा कामं सांगितली तुम्हाला आणि ते कागदावर आहेत, ती काय सांगीवांगी नाही आहेत आणि ती माझ्या काळातच नेमकी झालेली आहेत, ती अलीकडं पलीकडं वगैरे अशी झालेली नाहीत. त्यामुळं मी एक के शब्दसुद्धा खोटं काही बोलणार नाही, खोटं सांगणार नाही, जे खरं आहे ते सांगायचे
ऐका प्रश्न.
बस.
आप्पा, मागच्या विधानसभेला अवघ्या सातशे शेहेचाळीस मतांनी पराभव झाला. आता तेवीस तारखेला विजयाचा गुलाल काय वाटतं?
आता विजयाचा गुलाल लोक उधळणारच आहेत, तुम्हाला सांगतो. आता गरजच म्हणजे ते काही सांगायची गरज नाही राहिलेली. लोकांनी ठरवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्याची निवडणूक ही शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहणार नाही, जिंकणार म्हणजे जिंकणार अशी परिस्थिती आज तर पूर्णपणे निर्माण झालेली आहे. अजून चार पाच दिवसात त्याच्यात वाढ होईल, दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. म्हणजे काल लो कोल्हे साहेबांची सभा एवढी मोठी होईल असं मला आणि कुणालाच आमच्या कार्यकर्त्यांना वाटलं नाही. हे बाळासाहेब कापरे आणि त्यांना आमच्या मुलगा अशा दोघांनीच ते सगळं प्लॅनिंग केलं आहे. मला काहीसुद्धा माहीत नाही, मी एकालाही फोन केला नाही, पण त्या दोघांनी सगळे लोकांना फोन करून सांगासांगी करून ती लोकं एवढी प्रचंड जमली होती. हे बरं एक रुपया खर्च नाही, कुणाला चहा नाही, काहीसुद्धा नाही, स्वतःहून लोक आली ना.
नाही गाडी नाही.
याचा अर्थ लोक उत्सुक आहेत, उत्सुक आहेत.
पण नेमकं काय असं का घडतंय, नेमकं काय झालं असं?
त्याचं कारण म्हणजे लोकांना काम करणारी माणसं पाहिजेत, थापा मारणारी, गुर्दामुर्दी करणारी, हुकुमशाही करणारी कोणी मी असो नाही तर कोणी असो. मी जरी त्या गोष्टी केल्या ना तर मला सुद्धा लोकं सोडणार नाहीत आणि मला बी सोडू नये लोकांनी, हे बी सांगणारा कार्यकर्ता आहे मी स्पष्टपणानं.
पुढं कसं काय काय असणार आहे तुमचं आता पुढं काय काम करायचं?
नाही, पुढे विकासाची कामं जेवढी जेवढे करता येतील, लोक जे प्रश्न मांडतात ते प्रश्न सगळे नोट डाऊन करून उद्या सत्ता आल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत लोकांचे प्रश्न आणि लोकांचा मानपान ठेवला पाहिजे, रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. ते जे काय प्रश्न मांडतील ते जेवढे सुटण्यासारखे आणि होण्यासारखे असतील ते शंभर टक्के सोडवणार म्हणजे सोडवणार,
सेवा करू.
ते
त्यात बदल नाही. आणि सेवा करायची मला लोकांची, दुसरं काही नाही मिळवायचं.
वीरदेव जगदाळे आणि वैशाली नागवडे हे म्हणतात फक्त आपांचा गट बाजूला गेलाय, पक्ष तसाच राहिला.
ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे, मी त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही आहे. माझ्याबरोबर जे जनता आहे ते तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही आता सगळ्या ठिकाणी असताय.